हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण सगळ्यात सोपे सहज पद्धतीने पळी पापड कसे बनवायचे ते बघणार आहोत. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पापड किती खुसखुशीत झालेले आहेत ते, तर तोंडात टाकताच पाणी होणार आहेत आणि झटपट तयार होणार आहे. जास्त वेळ न घेता कुणीही बनवू शकतो, एकदाच बघितल्यावर सुद्धा. इतके सोपे आणि इतके सहज पद्धतीने बनणारे पापड आहेत, तर बनवायला अगदी सोपे आणि किती काचेसारखे पातळ आणि एवढे छान असे तयार झालेले आहेत. कसे बनवायचे ते बघूया चला. तर अर्धा किलो साबुदाणा घ्यायचा आहे, स्वच्छ असं धुवून घेणार आहोत आपण 2-3 पाण्याने आणि 1 इंच पाणीवरती ठेवायचं आहे भिजून येईपर्यंत. बघू शकता अशा पद्धतीने साबुदाणा छान असं फुललेला आहे, दाणे दाणे मोकळे झालेले आहेत. अर्धा किलो साबुदाणा आहे, तर अर्धा किलो साबुदाणा म्हणजे एक पातेलं भरलेलं होतं. तर एक पातेलं भरलेल्यासाठी आपण 3 पातेलेच पाणी घेणार आहोत, जास्त पाणी घ्यायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपण 3 पातेले पाणी घेतलं एका पातेल्या साबुदाण्यासाठी. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलं. चिली फ्लेक्स आवडीनुसार टाकू शकतात तुम्ही, लाल तिखट टाकू शकतात किंवा हिरव्या मिरची दळून टाकू शकतात. तर अशा पद्धतीने मी साबुदाणा टाकून घेतला, व्यवस्थित चाळून घेतलं. चवीनुसार मीठ म्हणजे वाळवणीच्या पदार्थांना मीठ खूपच कमी टाकतात, तर त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा टाका. मी एकच चमचा टाकलेले. छान असे मोठ्या आकाराचे 3 बटाटे किसून घेतलेत या पद्धतीने. बटाटे किसून झाल्यानंतर ते स्वच्छ एका पातेल्यात भरून ठेवायचे, जोपर्यंत आपली खीर शिजून होत नाही तोपर्यंत. बघू शकता अशा पद्धतीने किस करून घेतलेला आहे आणि स्वच्छ पाण्यात बुडवून ठेवायचा आणि शेवटी 2-3 पाण्याने धुवून आपण त्या याच्या पातेल्यात टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान असं आता खीर तयार झालेली आहे. छान खीर तयार झाल्यानंतर आपण आहे ना, जो आपण किस स्वच्छ असं धुवून घेतला 2-3 पाण्याने तो टाकून घेऊया आणि मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित पद्धतीने. आणि जास्त वेळ आपल्याला किस टाकल्यानंतर शिजवायचा नाही, फक्त 5च मिनटं कमी आचेवरती शिजवून आणि आपण गॅस बंद करून थंड होऊ देण्यासाठी ठेवून घेणार आहोत. बघू शकता अशा पद्धतीने लाल मिरचीमुळे आपला कलर असा आलेला आहे.
आता छान असे उकळी आलेली आहे. गॅस बंद करून देणार आहोत आणि थंड होऊ देणार आहोत. एवढं गरम तर आपण नाही टाकू शकत. अशा पद्धतीने आपण थोडं थंड होऊ दिलेले आहे मी. आता आपण एक साईडला जिथं वाळत घालायचं तिथं आपण कागद वगैरे टाकून घेतला. अशा पद्धतीने आपलं पळी पापडचं मिश्रण तयार झालेलं आहे. छान आता एक थोडं थोडं टाकून घेणार आहोत या पद्धतीने. खूप झटपट या 5-10 मिनिटातच टाकून होतात, बघू शकता. अशा पद्धतीने मी पळी पापड छान असे टाकून घेतले. एका पळीच्या साहाय्याने टाकून घेतले, जास्त झटपट न करता, जास्त सामान न घेता. बघू शकता अशा पद्धतीने छान मी पळी पापड व्यवस्थित टाकून घेतले. तुम्ही बघू शकता काचासारखेच पारदर्शक असे तयार झालेले आहेत. खाण्यासाठी पण तेवढेच छान तयार झालेले आहेत. आता आपण वाळलेले आहेत, बघू शकता किती छान बारीक काचेसारखे तयार झालेले आहेत. तर आता आपण तळून बघूया. चला, छान असं कढईत तेल तापून घेतलं या पद्धतीने. मस्त तळत बघू शकतात कुरकुरीत असे खुसखुशीत, तोंडात टाकताच पाणी होणार आहेत. छान असे तळून झाले. तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडले असतील ना, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता दुप्पटीने तिप्पटीने फुगलेत आणि कुरकुरीतसुद्धा झालेले आहेत. धन्यवाद.